हं.
नमस्कार, मी पत्रकार सौ प्रतिभा प्रभाकर हरिश्चंद्रे पाटील. आपल्या आजच्या या सेशनमध्ये स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक माननीय डॉक्टर कृषिराज टकले पाटील यांची मुलाखत घेणार आहोत. सर्वप्रथम आपलं स्वागत. आपला थोडक्यात परिचय.
मी डॉक्टर कृषिराज टकले पाटील, स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक, गेले वीस वर्षापासून मराठा चळवळीमध्ये सक्रिय आहे आणि ही चळवळ सुरू असताना मी माझ्याकडे ज्या जबाबदाऱ्या आल्या, पहिला म्हणजे अखिल भारतीय मराठा महासंघाचा मी श्रीरामपूर तालुका अध्यक्ष होतो. त्यानंतर शालिनीताई पाटील यांच्याशी माझा संपर्क झाला आणि ताईंच्या कामाचा आवाका बघून आणि ताईंचं एक काम बघून मी स्वयंस्फूर्तीने क्रांती सेनेमध्ये प्रवेश केला आणि क्रांती सेनेचा प्रदेश कार्याध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर डॉक्टर शालिनीताई पाटलांनी त्यावेळेस टाकली होती. त्यानंतर अखिल भारतीय मराठा सेवा संघाचा मी प्रदेशाध्यक्ष सुद्धा होतो आणि नंतर मेटे साहेबांशी माझा चांगला संपर्क आला, विनायक मेटेंशी, आणि विनायक मेटेंनी माझ्यावर शिवसंग्रामची राज्य सरचिटणीस पदाची जबाबदारी त्यावेळेस दिली होती. नंतर मात्र मी स्वतःचंच काहीतरी मराठा समाजासाठी एक अराजकीय व्यासपीठ असावं, कारण प्रत्येक मराठा समाजाचा नेता किंवा प्रत्येक मराठा समाजाच्या चळवळीमधले काही मंडळी मराठा समाजाचा वापर हा राजकारणासाठी करतात. त्यामुळं मी स्वतंत्र असा निर्णय घेतला आणि अराजकीय व्यासपीठ म्हणून स्वाभिमानी मराठा महासंघाची स्थापना सहा जून दोन हजार एकवीस रोजी केली आणि चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर मराठा समाज जोडण्याचं काम सुरू आहे.
अच्छा, आता आपला पहिला प्रश्न, मराठा समाजाला आतापर्यंत न्याय का मिळाला नाही, काय सांगाल?
आतापर्यंत मराठा समाजा समाजाने अनेक सत्तावन्न ते अठ्ठावन्न मोर्चे या महाराष्ट्रामध्ये काढले. कोपर्डीतील ज्यावेळेस घटना झाली आणि कोपर्डीच्या घटनेनंतर महाराष्ट्रातील मराठा समाज पेटून उठला आणि पेटून उठल्यानंतर छत्रपती संभाजीनगर पासून मोर्चाला सुरुवात झाली आणि मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात होऊन अठ्ठावन्न मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघाले. मात्र ज्यावेळेस मराठा समाज रस्त्यावर उतरला, त्यांच्या अनेक मागण्या होत्या. मराठा आरक्षणाची मागणी होती, कैलासवासी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाची मागणी होती, शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये व्हावं ही सुद्धा त्या क्रांती मोर्चामधली प्रमुख मागणी होती.
अच्छा.
मात्र या मागण्या समोर आल्या आणि मूकमोर्चे निघाले. मात्र मराठा समाज आतापर्यंत उपेक्षित राहण्याचं कारण एकच की राजकीय मंडळींनी, राजकीय पुढाऱ्यांनी फक्त मराठा समाजाचा वापर हा मतदानासाठी करून घेतलेला आहे. आज परिस्थिती बघायला गेली तर मराठा समाजामध्ये जी वाढती बेरोजगारी आहे, मराठा समाजातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, या प्र परिस्थितीकडे कोणत्याही मराठा समाजाच्या नेत्याचं, पुढाऱ्याचं किंवा प्रस्थापित पुढाऱ्यांचं लक्ष नाही, ही खंत मात्र मला आहे.
अच्छा. स्वाभिमानी मराठा महाराष्ट्र ही अराजकीय चळवळ आहे का?
स्वाभिमानी मराठा महासंघ हे एक अराजकीय व्यासपीठ आहे.
अच्छा.
याचा आणि राजकारणाचा लांब लांबपर्यंत संबंध नाही. कारण प्रत्येक मराठा संघटना असं मी म्हणणार नाही किंवा असा आरोप करणार नाही, परंतु आतापर्यंत ज्या ज्या संघटना कुठल्या तरी पक्षाला बरोबर घेऊन पक्षासोबत युती करून मराठा समाजाचं संघटन त्या ठिकाणी नेऊन मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्याऐवजी आपला स्वार्थ पाहण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे, असं मी माझा सुद्धा अनुभव वैयक्तिक आहे. त्यामुळं स्वाभिमानी मराठा महासंघ ही एक अराजकीय चळवळ म्हणून मी या माध्यमातून पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहे.
मराठा समाजाने शेती सोडून पर्यायी व्यवसाय केला पाहिजे का? काय सांगाल यावर?
आतापर्यंत विचार केला मॅडम, आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत आणि ह्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना बहुतांश समाज, नव्वद टक्के समाज हा मराठा आहे आणि मराठा समाज हा शेतीवर अवलंबून असल्यामुळे शेतीची परिस्थिती बघायला गेली तर शेतीतून जे उत्पन्न निघतं आणि शेतीतून जो शेतीमाल निघतो बाजारपेठेत त्याला कवडी मुलीचं मोलाचा भाव सुद्धा मिळत नाही.
हं.
म्हणजे शेतीमालाला एका बाजूने तुम्ही हमी भाव देत नाही. शेती शेतीशी निगडीत जे व्यवसाय आहे, शेतीचा प्रमुख व्यवसाय निगडीत हा म्हणजे दूध धंदा. आज दूध धंद्याची सुद्धा परिस्थिती बिकट आहे, आर्थिक परिस्थिती कोलमडलेल्या आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी दूध व्यवसाय हा प्रमुख व्यवसाय होता, त्या प्रमुख व्यवसायावरच घात झाल्यामुळे आज सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये दुधाला भाव मिळतो. म्हणजे शेतकऱ्यांनी नेमकं कुटुंब चालवायचं कशावर हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेती सोडून शेतकऱ्यांनी अनेक पर्यायी व्यवसाय निवडले पाहिजे. आरक्षण आतापर्यंत कैलासवासी अण्णासाहेब पाटील एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून मराठा आरक्षणाचा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. म्हणजे एका बाजूने तुम्ही मराठा आरक्षण देत नाही, एका बाजूने तुम्ही शेतीमालाला हमी भाव देत नाही, म्हणजे मराठा समाजाचं खच्चीकरण तुम्ही करताय का, हा एक प्रश्न समाजासमोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे माझं तर एक मत आहे की शेतकऱ्यांनी शेतीशी निगडीत बरेचसे पर्यायी व्यवसाय निवडले पाहिजे आणि सरकारने सुद्धा त्यांना मदत केली पाहिजे.
आता मराठा समाजातील बेरोजगारीवर पर्याय काय, काय वाटतं तुम्हाला?
आता रोजगार उपलब्ध करण्यासाठी आज परिस्थिती बघायला गेली तर बऱ्याच ठिकाणी खाजगीकरण सुरू आहे. सरकारी नोकऱ्या आम्हाला आरक्षण नसल्यामुळं मराठा समाजाला सरकारी नोकरीमध्ये सुद्धा मराठा समाजाची तरुण हे बरेचसे कमी टक्केवारी आहे. मग अशा परिस्थितीत सगळ्यात जास्त बेरोजगारी मराठा समाजामध्ये वाढत आहे आणि बेरोजगारी वाढत असताना आज तुम्ही विचार करायला गेलं तर मुलाचं पस्तीस चाळीस वय होतं तरी त्याच्या लग्नाचा प्र प्रश्न सुटत नाही. म्हणजे एका बाजूने मुलगा नोकरीला नाही म्हणून मुलीचे आई वडील लग्न करत नाही. म्हणजे हे सगळ्या ज्या प्रश्न उद्भवण्याचं काम सुरू आहे आणि बेरोजगारांच्या बऱ्याचशा आत्महत्या सुद्धा वाढल्या. मग अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाचे जे सहकार मधली मंडळी आहेत, मराठा समाजाचे जे उद्योजक आहेत आणि मराठा समाजाचे जे श्रीमंत वर्ग आहे त्यांनी गरीब मराठा समाजातल्या तरुणांना नक्कीच रोजगार दिला पाहिजे. ही एक आमची स्वाभिमानी मराठा महासंघाची भूमिका आहे.
वा, छान. आता पुढचा प्रश्न, शिवस्मारक उभे राहण्यासाठी सरकारकडून प्रयत्न करण्यासाठी उशीर होतोय का?
शिवस्मारकाचा अरबी समुद्रातील छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं राहावं ही अनेक वर्षापासूनची छत शिवभक्तांची, छत्रपती शिवरायांच्या वर प्रेम करणाऱ्या लोकांची मागणी आहे.
हं.
आणि ह्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं फक्त तुम्ही भूमिपूजन करून थांबलात आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा पुढं कुठल्याही प्रकारचा निर्णय सरकारने घेतलेला नाही.
हं.
त्यावेळेस मेटे साहेब त्या शिवस्मारक समितीचे अध्यक्ष होते, विनायकजी मेटे. त्यावेळेस भूमिपूजन झालं, मात्र नंतर ती समिती सुद्धा गठीत करण्यात आली नाही आणि त्या समितीचा अध्यक्ष सुद्धा नेमला नाही. मग ह्या शिवस्मारकाचा प्रश्न तुम्हाला सोडवायचा का नाही, हा सुद्धा एक आमच्या स्वाभिमानी मराठा महासंघाचा प्रश्न आहे.
अच्छा, आता पुढचा प्रश्न, मराठा समाजातील वसतिगृह उभे करण्यासंदर्भात निर्णय का होत नाही?
मराठा समाजातील बरेचसे गोरगरीब विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे शिकण्यासाठी आर्थिक परिस्थिती सुद्धा नाही, आर्थिक व्यवस्था सुद्धा नाही. शाहू महाराजांच्या काळामध्ये प्रत्येक समाजासाठी वसतिगृह शाहू महाराजांनी निर्माण केलं होतं आणि त्यानंतर एक मोठ्या प्रमाणात मागणी निर्माण झाली ती मराठा क्रांती मोर्चामधून की मराठा समाजातील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नक्कीच कुठं प्रत्येक जिल्ह्यामध्ये वसतिगृह निर्माण करावं लागेल किंवा निर्माण करण्यात यावं अशी सरकारकडे मराठा समाजाने मागणी केली होती. मात्र हा प्रश्न सुद्धा सरकारने प्रलंबित ठेवलेला आहे, ऐरणीवर ठेवलेला आहे. मग मराठा समाजातील आरक्षणाचा प्रश्न तुम्हाला सोडवायचा नाही, मराठा समाजातील वसती मुलांसाठी वसतिगृह चालू करायचं नाही, मराठा समाजातील शे शेतकरी वर्ग आहे, शेतकऱ्यांना हमीभाव सुद्धा द्यायचा नाही. मग सगळ्याच बाजूने जर खच्चीकरण मराठा समाजाचं करत असाल तर मग मराठा समाजाचा वापर फक्त मतदानासाठीच का, झेंडी धरण्यासाठीच का, चटाया उचलण्यासाठीच का? मग हे सगळं आज विचार करायला गेलं तर सगळे पक्ष हे मराठा समाजाच्या जीवावर नावावर चालतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही एका बाजूने नाव घेता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा तुम्ही उभा करत नाही. मग हे सगळं जे वातावरण आहे याच्यामधून मराठा समाजाने काय बोध घ्यायचा हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
शेवटचा प्रश्न, स्वाभिमानी मराठा महासंघाची स्थापना कशासाठी?
स्वाभिमानी मराठा महासंघाची स्थापना खरं तर अराजकीय पद्धतीने झालेली आहे आणि मराठा समाजातील जे गरीब म्हणजे विस्थापित लोक आहेत त्या विस्थापित लोकांसाठी काहीतरी आपल्या आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलोय त्या समाजाचं देणं लागतोय म्हणून काहीतरी समाजासाठी करून जायचं, याच्यासाठी माझी एक कल्पना डोक्यामध्ये आली की आपण संघटना कुठेतरी स्थापन केली पाहिजे आणि या संघटनेच्या माध्यमातून मराठा समाजाचं एक मोठं संघटन आम्ही उभं करण्याच्या मार्गावर आहोत. आणि मराठा समाजातील जे इच्छुक लोक आहेत आणि जे उपेक्षित लोक आहेत, उपेक्षित आणि अपेक्षित हे दोन प्रकार मराठा समाजामध्ये निर्माण झालेले आहेत आणि त्या उपेक्षित लोकांना बरोबर घेऊन स्वाभिमानी मराठा महासंघ सध्या वाटचाल करत आहे. आणि नक्कीच स्वाभिमानी मराठा महासंघाच्या माध्यमातून नाही काही तर शंभर टक्केपैकी पन्नास टक्के तरी मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही या संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत.
आपल्या अमूल्य वेळाबद्दल आपले आभार. धन्यवाद.